कर्नल Abhay Patwardhan सर आपल्यासोबत आहे. सर, शस्त्रसंधी दोन्ही देशांकडून घोषित झाली आहे, ट्रम्प यांनी मध्यस्थी केल्यानंतर काय सांगाल?
ट्रम्पनी मध्यस्थी केलेली आहे, पण त्याच्यामध्ये चीनचा सुद्धा थोडाफार हात आहे असं माझं मत आहे. दोघांनी त्याच्यावर दबाव टाकलाय पाकिस्तानवर आणि थोडासा दबाव IMFनी पण टाकला असेल असा माझा अंदाज आहे. कारण त्यांनी जे पाकिस्ताननी कर्ज मागितलं होतं 2.1 बिलियन डॉलरचं, त्याच्यापैकी त्यांनी फक्त 1 बिलियन डॉलरचं कर्ज जे आहे ते रिलीज केलेलं आहे आणि बाकी 1.2 बिलियन डॉलरचं कर्ज जे आहे ते हेल्ड इन अबेयन्स ठेवलं आहे. तर जसं मी या वाहिनीवर मागे सांगितलं होतं की ते कदाचित यांच्यावर दबाव टाकतील की हे थांबवा तरच आम्ही उरलेलं कर्ज देऊ किंवा पहिलं कर्ज देऊ. पण पहिलं कर्ज त्यांनी आधीच दिलेलं होतं, पण कदाचित त्यावेळीही ट्रम्पला कल्पना आली असेल आहे की आपण सक्सेसफुल होऊ, म्हणून त्यांनी सांगितलं असेल की कर्ज सुरू करा तुम्ही.
सर, हे सगळं ठीक आहे, शस्त्रसंधी होत आहे, ट्रम्पनी मध्यस्थी केली किंवा IMF कडनंही दबाव आला, बाकीच्या आंतरराष्ट्रीय दबाव आला, पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पाकिस्तान आपला शब्द पाळेल का? कारण की पाकिस्तानची ओळख वेगळी आहे, दुतोंडी साप म्हणून वारंवार सातत्याने त्यांचा चेहरा समोर येत असतो. काय सांगाल, कारण की पाकिस्तान आपला शब्द पाळेल असं वाटतं का? इतिहास काय सांगतो?
इतिहास सांगतो की पाकिस्तान आपला शब्द नाही पाळणार. माझा अंदाज आहे की पाकिस्तानची जी काही सध्या हानी झालेली आहे त्याच्या एअरफिल्डची आणि त्याच्या संसाधनांची, ती हानी भरून काढायकरता त्याला कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष लागेल. त्यामुळे याच्यानंतर 1 ते 1.5 वर्ष फक्त छोटी बॉर्डर व्हायोलेशन जर सोडली तर मोठा दहशतवादी हल्ला भारतामध्ये जिहाद्यांकडनं होणार नाही आणि पाकिस्तानमधनं तर अजिबात होणार नाही. पण याचा अर्थ असा नाही आहे की तो बांगलादेश साईडनी होणार नाही. त्यामुळे एक जरी फ्रंट बंद झालेली असली तरी दुसरी फ्रंट चालू राहण्याची शक्यता आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही, कारण सध्या पाकिस्तान आणि बांगलादेशचे जे संबंध आहेत ते खूप चांगले चालू आहेत. ISI chief तिथे जाऊन आले, त्यांचे पंतप्रधान जाऊन आलेले आहेत, त्यांचे लष्कर प्रमुख जाऊन आलेले आहेत, मोठं डेलिगेशन गेलेलं आहे तिथे, त्यांनी त्यांची एअरबेस चालू करून दिलेली आहे. तर हे सगळे त्या दोघांच्या वाढत्या जवळकीचे परिणाम आहेत आणि हा टेरर बेस पाकिस्तानमधनं उठून बांगलादेशमध्ये जाण्याचे चान्सेस नाकारता येणार नाही असं माझं मत आहे.
सर, तुम्ही अतिशय महत्वाच्या विषयाला हात घातलाय. एक तर इतिहास पाकिस्तानचा विश्वासार्ह नाहीये, दुसरी सगळ्यात महत्वाची भारताच्या अटींवर ही संपूर्ण शस्त्रसंधी झाली असल्याची एक माहिती येत आहे. तर भारताने कोणत्या अटी टाकल्या पाहिजे? सगळ्यात महत्वाचं, दहशतवादाचा समूळ उच्चाटन होणं फार गरजेचं आहे, सगळ्यात महत्वाची मुद्दा राहील.
नाही, भारताने ज्या अटी टाकल्या त्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत, पण भारताने त्यांना एक क्लिअर वॉर्निंग दिली आहे त्यांना, चीनला आणि जगाला, की यानंतर आमच्यावर जर जिहादी आतंकवादी हल्ला झाला किंवा कुठल्याही प्रकारचा आतंकवादी हल्ला झाला आमच्या देशावर, तर आम्ही त्या देशाशी युद्ध पुकारायला मोकळे आहोत आणि आम्ही प्री वॉर्निंग न देता त्याच्यावर अटॅक करू. याचा अर्थ असा की पुढे जेव्हा केव्हा आपल्यावर हल्ला होईल आणि ते हल्ले सगळे जे आहेत जर पाकिस्तानमधनं झाले तर ते हल्ले सगळे आत्मघाती हल्ले असतील की ज्याच्यामध्ये यांच्या फक्त लाशाच सापडतील, पण यांचा ठावठिकाणा आपल्याला शोधता येणार नाही. जसं ह्याच्यामध्ये झालं होतं, 2008च्या हल्ल्यांमध्ये झालं होतं. पण नाही तर पाकिस्तान हा आपल्या ती कुत्र्याची शेपूट आहे, ती कधीच सरळ होणार नाही. आज नाही तर थोड्या दिवसानंतर ती परत वाकडी होईल.
पण याच्यात सगळ्यात फायदा म्हणजे नेहमी ट्रम्पमध्ये आले आणि त्यांनी फायदा घेतला. जिथे जिथे युद्ध होतं तिथे तिथे अमेरिका पोचतं. याच्यातनं एक तर इतिहास पण सांगतो, कोणत्याही युद्धामध्ये अमेरिकेचा रोल महत्वाचा असतो. शस्त्र कुठनं येतात प्रत्येक देशाकडे बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे. याच्यात अमेरिकेने आपलं हित साधला आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, दोन्ही देशांना खेळवत ठेवणार आणि आपले शस्त्रास्त्र परत विक्रीस लावणार. कारण की जसं तुम्ही सांगितलं की आता एअरफील्ड जे आहे त्यांचा नष्ट झालाय, बऱ्याच बॅकफुटवर गेल्या, IMF कडनं मदत येत आहे, पण ती मदत खरंच लोकांच्या उपयोगितेत पाकिस्तान आणते की परत नवे शस्त्रास्त्र, नवी उभारणी सैन्य दलाकरता याच्याकरता होतं, हे फार महत्वाचं राहील सगळं.
हे महत्वाचं असेल आहे, पण याचा फायदा म्हणजे याचा परिणाम आपल्यावर होणार नाही, कारण अमेरिकेने दिलेली शस्त्र म्हणजे ती विमानं आहेत आणि हेलिकॉप्टर्स आहेत ते आपण काही इथे वापरलेले नाही आहेत यांच्याकडे. आपण यांच्याकडे S-400 वापरलेली आहे, Z-35 वापरली आहे, IL-20 वापरलेले आहेत गन्स. याचं सगळं ॲम्युनिशन रशियाकडनं येतं, त्यामुळे रशियावर आपलं डिपेंडन्स आता वाढेल. जो काही आपला खर्च झाला आहे ॲम्युनिशनचा, तो ॲम्युनिशनचा खर्च एक तर आपल्याला देशामध्ये निर्माण करून पूर्ण करावा लागेल, कारण L-40 guns आणि ZU-35 guns हे आउटडेटेड झाले आहेत, त्यांचं ॲम्युनिशन निर्माण होणं थांबलेलं आहे. रशिया फक्त करते आहे, ती सध्या युक्रेन युद्धात सुद्धा त्याचा उपयोग करताय, त्यामुळे अम्युनिशन असेल त्यांच्याकडे असेल, नाहीतर मग आपल्याला जर पुढे याचा उपयोग करायचा असेल तर आपल्याला हे अम्युनिशन तयार करावं लागेल इथे कदाचित. म्हणूनच DRDOच्या चीफनी पंतप्रधानांची भेट काल जी घेतली ती कदाचित याच्याकरताच घेतली असावी.
सर, आता शस्त्रसंधी तर झाली आहे, आता दोन्ही टेबलावर चर्चा होईल, पण सगळ्यात महत्वाचं हे सगळं जे सुरू झालं पहलगाव हल्ल्यानंतर, पहलगावचे आरोपी, पहलगावचे दहशतवाद्यांची मागणी भारताची राहील. त्यांचा जो मेन जो अझर मसूद असो किंवा इतर जे महत्वाचे जे लीडर्स आहेत तिथले, जे दहशतवाद्यांचे नेते, त्यांना कुठेतरी भारताच्या ताब्यात द्या, ही एक मागणी राहील. दाऊदचा विषय राहील. हे सगळ्याच गोष्टी टेबलावर जास्ती चर्चा होणं गरजेचं आहे.
चर्चा होईल, <clears throat> पण पाकिस्तान हे कधीच कबूल करणार नाही की ते त्याच्याकडे आहेत. <clears throat> पाकिस्तानने आजपर्यंत कबूल केलेलं नाही की दाऊद त्याच्याकडे आहे. पाकिस्तानने लादेन मरेपर्यंत कबूल केलं नव्हतं की लादेन त्याच्याकडे आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान हे कधीच नाही कबूल करणार. तो तर नेहमी म्हणतो की आमच्याकडे नाहीच आहेत, कुठे आम्हाला माहीत नाही आहे, भारतामध्ये असतील कुठेही असतील, पण आमचा काही यांच्याशी संबंध नाही आहे. त्यामुळे भारताने कितीही जरी मागितलं की यांना आमच्या हवाले करा, पाकिस्तान आपले हात वर करेल की आमच्याकडे हे नाहीच आहेत, आम्ही देऊ कुठनं तुम्हाला.
तर भारताचा एक इतिहास राहिला, भारत युद्ध म्हणजे रणभूमीत सैनिक आपला पराक्रम दाखवतात, शौर्य दाखवतात, पण टेबलावर कुठेतरी मागे प्रत्येक वेळेला राहिलेला असा इतिहास सांगतो. तर यावेळेला तसं होणार नाही असा विश्वास वाटतो का? कारण की भारतीयांचा सुद्धा एक मोठा असा उद्रेक झाला होता पहलगाम हल्ल्यानंतर.
नाही, भारतीयांचा उद्रेक असा झाला होता की आमचे जे माणसं मेलेले आहेत त्यांचा बदला घ्या, तो बदला गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. त्याच्यामुळे याचा परिणाम जास्त होण्याची काही फारशी शक्यता नाही आहे, कारण जे व्हायचं होतं ते होऊन गेलं आणि जे होणार आहे ते कोणी टाळू नाही शकत. त्यामुळे काही दिवसानंतर जर परत हे रिपीट झालं तर परत तेच करावं लागेल आपल्याला. पण आपण त्यांना ती वॉर्निंग दिलेली आहे, त्याच्यामुळे ते दहा-दहा विचार करतील. दुसरं म्हणजे सध्या त्यांची जी संसाधनांची आणि एअरफील्डची हानी झाली आहे ती भरून काढायला आणि ती पूर्ववत व्हायला त्यांना कमीत कमी 1.5 वर्ष लागतील. त्याच्यामुळे तुम्हाला हे पाहावं लागेल आहे की कसं हे होणार आहे.
तर भारतीय सैन्याला दिलेल्या तडाख्यानंतर पाकिस्तानने कुठेतरी शस्त्रास्त्र म्हणजे युद्ध थांबवण्याची मागणी केली होती आणि दोन्हीकडनंही आता ही घोषणा सुद्धा झालेली आहे. पण पाकिस्तान यापुढे आपला शब्द पाळणार का हा खरा सवाल भविष्यात पाहायला सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee 24 Taas.